नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केशव लोखंडे, हायटेक सीड्स. आज आपण आलेलो आहे अंबड या गावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. त्याचं मार्केट पडतं कुर्डवाडी. आज आपण इथं बघणार आहे 5106, आजमवणार आहे 5106. या शेतकरी मित्रांनो, आज जर हा प्लॉट बघितला तर ह्याची लागण आहे 17/6/2024. आजच्या घडीला जर बघितलं, आज आहे 27 तारीख, तर करेक्ट हा 100 दिवसाचा प्लॉट आहे. आणि कणसं जर बघितले तुम्ही तर पूर्ण पक्वतेला कणसं आलेले आहे आणि पूर्ण चारा हिरवागार आहे. बघू शकता तुम्ही हिरवागार प्लॉट. पूर्ण कणसं जरी पूर्ण याचा ब्राऊन झाले तरी पूर्ण हिरवागार चारा आहे पूर्ण 100 दिवसात. बघू शकता, हायटेक टीमने एकदम छानसा असा तुम्हाला देखावा केलेला आहे. ह्याचं कारण हेच आहे की आपली लागण पद्धती काय असली पाहिजे, तर लागण पद्धती हीच असली पाहिजे. दोन सरीतील अंतर आहे ते 2 फूट असले पाहिजे आणि दोन रोपातील अंतर हे 8 इंच असलं पाहिजे. असं जर केलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरघोस उत्पादन 5106 देणार आहे. इथं बघितलं 5106ची तुम्ही हाईट बघा, पाला बघा, कणसाची साईज बघा. 100 दिवसाचा प्लॉट आहे आणि पूर्ण प्लॉट पक्वतेला आलेला आहे. आज जर तुम्ही बघितलं, ऊन वारा पाऊस तरी पण प्लॉट उभा आहे, अजिबात पडत नाही. या हा बघा, हायटेक सीडच्या टीमने एकदम छान असा देखावा तुमच्यासाठी केलेला आहे. आणि इथं जर बघितलं आपण, इथं जर बघितलं, या आधी असं लिहिलेलं आहे आपण, शेवटच्या टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. तुम्ही कुठलंही बघू शकता, पूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता, टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. टोकापर्यंत, एकदम शेंड्यापासून टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. पूर्णच्या पूर्ण टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. आणि जर तुम्ही कलर बघितला तर कलर पूर्ण गर्द नारंगी कलर आहे. याचे वैशिष्ट्य जे आहे, लवकर निघते आणि भरपूर पिकते. म्हणून सर्व शेतकरी बांधवाने 5106 करा आणि आपलं भरघोस उत्पादन मिळवा. धन्यवाद.